नमस्कार, स्वागत आहे आपलं D M P prime YouTube चॅनलमध्ये. आज आपण नांदोशी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील ओंकार मित्रमंडळ नांदोशी गणेश उत्सव मंडळ यांच्याशी आज यांच्या मंडळाला आपण भेट दिली आहे. आज यांचं मंडळ किती वर्षापासून स्थापन झालं आहे आणि या मंडळात अ, उत्सव कशा पद्धतीने स्थाप अ, चालतो हे आपण या मंडळातील कार्यकर्त्यांना विचारू.
आम्ही ओंकार मित्रमंडळ नांदोशी या मंडळाचे आम्ही सर्वजण कार्यकर्ते आहोत. गेली सत्तावीस वर्षापासून आमचं हे अविरत आणि अत्यंत दिवसेदिवस उत्साहामध्ये आमचं मंडळ आणि श्री गणपतीचा उत्सव साजरा करत आहोत. यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्ले कला आणि क्रीडा या सर्व क्षेत्रामध्ये या उत्सवाच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करत असतो आणि हे सगळे कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे विशेषतः गणपती उत्सवामध्ये गणपती उत्सवामध्ये रोज दोन वेळेला गणपतीची आरती, सामुदायिक आरती होत असते. तदनंतर याच उत्सव काळामध्ये महाप्रसादाचंही मंडळाच्या वतीनं आयोजन केलं जातं. तसंच या मंडळाच्या माध्यमातून गावामध्ये आणि सर्व समाजामध्ये सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. आमच्या मंडळाचे एक नाविन्य असं आहे की या मंडळामध्ये सर्व जातीचे, सर्व धर्माच्या लोकांचा समावेश आहे आणि सगळे जरी अनेक जातीचे असले तरीसुद्धा एका दिलानं आणि एका श्रद्धेनं श्री गणेशाची पूजा आणि भक्तिभावानं गणपती उत्सव साजरा करत असतात. याच मंडळाच्या माध्यमातून महिला असतील किंवा लहान मुलं असतील यांनासुद्धा सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम कार्यक्रमामध्ये प्रोत्साहित करण्याचा मंडळा मंडळाच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो. तसेच वा दिवसेदिवस आमच्या मंडळाची सर्वच क्षेत्रामध्ये प्रगती होत आहे. हे सगळी श्री गणेशाची कृपा असं आम्ही समजतो. धन्यवाद.